SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात 30 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथील घटना. सविस्तर वृत्त असे, नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथे आज पहाटे भीषण प्रकार घडला. बिबट्याच्या हल्ल्यात सुदाम म्हाळू जुंद्रे, वय वर्ष 30, या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण आणि शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुदाम जुंद्रे हे रोजप्रमाणे पहाटे घराबाहेर काही कामासाठी गेले असता अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. बिबट्याच्या हल्ल्यात त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर ग्रामस्थांनी आरडाओरड करत तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आणि वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा सुरू केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला आहे. दरम्यान या परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे दर्शन होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. तरीही वन विभागाकडून योग्य प्रतिबंधात्मक उपाययोजना न झाल्याचा नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.